अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
तुम्ही सगळे आलात ना गाण्यासाठी? पण गाणं तुम्हालाच गायचंय आणि तुम्हाला डान्स करायचंय. हा हा येस येस. नाही नाही थोडं थोडं माऊली, आयुष्य पुन्हा नाही, उद्या मेलं की गेलं बघा, पुन्हा एंट्री नाही इकडे. गेट पास संपला की संपला. येस बोला गाणं. छान छान छान, बसू दे बसू दे. हा हा गाणं कुठलं आहे?
कुणीच नव्हतं रे काना.
तुमच्या मनात हात सोडा ना त्यांचा, काय सीन लागलाय का? हा गाणं म्हणून थोडंसं डान्स केला की डायरेक्ट फायनलला.
पाडणे.
हा हा
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला ये, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला ये, शिर्डीच्या तू साईनाथा गोंधळाला ये, अक्कलकोटच्या स्वामी समर्थ गोंधळाला ये, आई दादा गाणं काय होतं तुमचा डान्स काय होता? येस बोला.
कुणीच नव्हतं रे काना,
सवार फुगे.
रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
वा, नमस्कार माऊली.
कुणीच नव्हते रे काना माझ्या मनात, कुणीच नव्हते रे
धिन्न धिन्न.
तुझ्यासाठी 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 आले.
धन्यवाद. बिचारी अशीच घरी जायची नाही तर. छान छान केलं हो, छान केलं. रोज सकाळी जर एक तासभर नवरा बायकोने केलं ना हे, मेरा सौंदर्य का राज लक्सच होऊन जाईल. खरंच करा दोघं जण मिळून दोन गाणी लावा जावा, एक झापूक झोपूक आणि पा करा आजाद केला तुला कसं. ए बस बस, अजून कार्यक्रम बिचारी रंगात आली गप तू. या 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 या, अरे बाबा हा या या या, उलाला उलाला ड्रेस थोडं मागं सारखा, त्याला त्याला वाजवायला दिसू द्या. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
त्यांना एवढंच येते, बल्ब काढायचा, बल्ब बंद करायचा, वरचा बल्ब खालचा बल्ब. येस
नव्हता रे माझ्या मना, मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या
इकडे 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 जमते जमते जमते, डिले देऊ नका दादा, हे डिलेच्या गतीत त्याला येतं, ह्यांना सूर ताल काय माहित नाही. हा माईक मी पकडतो, जे केलं का सुंदर होतं.
तुझ्यासाठी
अरे बस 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 वा वा वा, इकडे बरं. आता डान्स नका करू, ते असं असं काय ट्रॅक्टर ढकललं जाते का ट्रक ढकललं जाते. ए ए ए
पण नव्हतं आणि ट्रक पण नव्हतं.
जेसीबी होता, फक्त गाणं म्हणा बरं.
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी
ह्यांना बक्षीस जातो एक. छान छान म्हणा, डिले देऊ नका, डिले डिले झालं तर संबंधच नाही. हा ए तो स्केल फक्त बारकी दे, आवाज कमी कर. हा नाही ते पहिलं
तुझ्यासाठी मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मना.
एक नंबर बाई, अवघड आहे. हाय का व्हिडिओ काढायला टाइम? तो पट्टी सापडला का? ते चालतेच मोबाईल. जाऊ द्या. या. Yes yes yes. काय नाव आपलं?
ज्योती सोनार.
काय करता आपण?
घरीच.
घरीच. आम्ही असं रोज गावगाव फिरतो. काल चाळीस गावला होतो, पर
कामच आहे ना ते.
परवा बार्शीला होतो, पुन्हा आधी धुळ्याला होतो आणि पुन्हा धुळ्याला चालू. हा, उद्या नांदेडला आहे.
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात.
शक्तिमान. काय रामदेव बाबाची योगा वगैरे करता का? नाही ना, नसेल ती दिसत नाही तुम्हाला बघितल्यावर. डि- डिले नका देऊ. हा,
काय
भारत माता की जय.
सांगू ना?
हा हा. ओम भगेन भागोदरी भग्नास योनी योनी भट स्वाहा. माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा माझा.
कुणीच नव्हतं रे
ऐका ना, ही सनई झाली, बासरी अशी असते. काना बासरी वाजवायचा, सनई नाही. सनई झाकीर हुसेन वाजवायची. काय झाकीर हुसेन नाही, काय ते बिस्मिल्ला खान.
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी मी आले वना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना.
पुढं बस या, जमतंय. तुम्ही सगळ्यात भारी म्हणणार. हा,
नाश्ता नाही का?
गौतमी पाटीलला बोलवू डान्सला आपण. हा, तुम्ही गाणं तर म्हणून दाखवा आधी. हा, ती बी ती इकडे जळगावचीच आहे कुठली तरी बिचारी. हा, धुळ्याची आहे का?
धुळ्याचे.
बरं बरं. हा, पाहुणीच आहे तुमची.
माईक द्या ना आता.
नको, आमची आई देऊ नको म्हटली.
कुणीच नव्हतं रे माझ्या मना,
लिंबोनीच्या झाडामागे शमरे झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला
आज माझ्या पारसाला झोप का ग,
हलके हलके पाळणा बाळाचा पाळणा, पाऊले चालती कुठं चालले ते? या.
मुळीच नव्हतं रे कान्हा तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
आवाज नाही हो. या. हा, तू बाउन्सर? अरे देवा, तू बाउन्सर
कुणीच नव्हतं रे.
शिक्षक आहेत का? काय करता? हाऊस वाईफ. हा या. ह्या ह्या सुंदर करतात. भारत माता की जय.
भारत माता की जय. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
धन्यवाद. किती वय आहे तुमचं माऊली?
त्रेपन्न.
हो, तरी चांगला गड सर केला हो. द्या त्यांना फायनलला चान्स द्या. यांना शिक्का मारा. शिक्कावाला बाहेर गेलाय. ए शिक्का, शिक्का आणखी रे पक्का थांब तूच. पक्का नको, पक्काला सांगायला लागलं बिचाराला बोलायला लागतं. माऊली दुखतंय असं घेत जा सांगा माऊली. हा
मुळीच नव्हते माझ्या मनात,
थांबा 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 थांबा. नाही बरोबर म्हणताय, बरोबर, एकदम बरोबर. इकडे इकडे हे बाळाशी, हे हे घे, हे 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 घे इकडे. थोडंसं यांचा आवाज वाढवा दादा. हसता का नाही तुम्ही? पैसे घेतले हसत जावा. हां मग काय तर. हां रेडी का?
मुळीच नव्हते माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
रानात आले. कृष्ण काय रानात गेला होता? इकडे वनात आहे.
मुळीच नव्हते माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
हा पुढं ह्यांना आपल्या कार्यक्रमाला घेऊन जाऊ सत्तावीस तारखेला.
तुझी कुणा
तुझी कुणाची? हा शेजाऱ्याची.
मुळीच नव्हते माझ्या मना, मुळीच नव्हते माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी
यो यो हानी सिंग
तुझ्यासाठी आले वनात.
कोणी सांगितलं तर बिचारी एवढंच पडदा लावती, खिडकी लावती, पडदा लावती, खिडकी लावती. या पुढं मी गाणं गातो, तुम्ही सगळे मिळून नृत्य करा. छान कानाला पैठणी. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी सगळे सगळे तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार. ए मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 हो हो अरे कान्हा तुझ्यासाठी आले. माईकी वाढ. हा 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 या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महारजी. बसा हो हो. तुम्हा बघून डाव डोळा झाकला, तुम्हा बघून तुम्हा बघून डावा डोळा झाकला. पडला लाजता पडला लाजता पडला लाजता लाजता. या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी आहो कशी मी राखू तुमची. बसा.
ह्या बिचारीनं पदर जो असा घेतला का तर साडीच्या दुकानच्या बाहेर एक बाई अशीच बसलेली वाटतं. छान, मला वाटतं यांनी केलं का एक्सप्रेशन वगैरे, त्या बसूनच होत्या, त्यांची आखी लावणीच बसून झाली.
ही लावणी बैठकीच.
ही बैठकी आहे आणि उभं राहून कुठले आहे बघ,
हा हा लावणीचे प्रकार, ही बैठकी लावणी.
बैठकीची लावणी, फडातली लावणी. यस, असं असेल. तुला माहिती आहे का बघा असलं काय? येस, यांना यांना शिक्का यांना यांना शिक्का मारा. बाकी सगळ्यांना एक एक बक्षीस द्या. धन्यवाद, छान केलं.